Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत आणि चविष्ट अशी दोडक्याची रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल, मस्त अशी कमी साहित्यात झटपट अशी आपण एकदम चविष्ट अशी भाजी बनवलेली आहे. कमी साहित्यात छान बनते बघा आणि सोप्या पद्धतीने आपण बनवलेली आहे मस्त अशी आणि एकदम चवीला छान लागते बघा. चवीला एकदम छान होते. ही तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता. मस्त होते बघा. नक्की या पद्धतीने करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा दोन असे मीडियम साईजचे मी दोडके घेतलेले आणि त्याच्यावरचे असे वरची साल काढून थोडेसे मी असे स्वच्छ धुवून कट करून पाण्यामध्ये घातलेले आहेत. या साईजचे मी कट केले होते. आता त्यासाठी वाटण बनवणार आहे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडं सुकं खोबरं, कोथिंबीर, अर्धा इंच आलं असं मी थोडं पाणी घा गरजेनुसार पाणी घालून छान बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे. आता भाजी बनवणार आहे, त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये थोडंसं एक पळी तेल घालून घेते. झटपट अशी भाजी बनते. तुम्ही सकाळच्या काही गडबडीतसुद्धा बनवू शकता. मस्त होते बघा दहा ते पंधरा मिनिटात. एक पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे मोहरी छान असे फुललेले आहेत, बघू शकताय. त्यामध्ये आठ ते दहा कढीपत्त्याची पाने घालायची, छान चव लागते बघा. कढीपत्ता पण चांगला एक मिनटं परतलेला आहे. आता त्यामध्ये जे वाटण केलेलं आहे ते घालून घ्यायचं सगळं वाटण. आणि वाटण आपण कच्चंच बनवलेलं आहे. वाटण आपण कच्चंच बनवलेलं आहे, त्यामुळे याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय वाटण मी सगळं घातलेलं आहे. तेल सुटेपर्यंत चांगलं वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघू शकताय पूर्णपणे याचा कच्चेपणा घालवून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी सगळं वाटण छान असं परतून घेते. बघू शकताय वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मसाले घालायचे आहेत. जास्त मसाले घालणार नाही. पाव चमचा हळद आणि एक ते दीड चमचा इथे मी घरगुती लाल तिखट घालून घेणार आहे. इथे बघू शकताय दीड चमचा मी इथे घरगुती लाल तिखट घातलेला आहे. इथे बघू शकताय लाल तिखट आणि हळद घालून छान असं मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे वाटणामध्ये. आता थोडंसं मी कोमट पाणी घालते आणि तेल सुटेपर्यंत चांगले मसाले आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. थोडंसं कोमट पाणी घालते बघा यामध्ये आणि छान तेल सुटेपर्यंत मिक्स करून छान शिजवून घेणार आहे मसाले. इथे बघू शकताय मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये जे आपण दोडक्याच्या फोडी करून पाण्यामध्ये ठेवल्या होत्या त्या घालायच्या.
इथे बघू शकताय दोडक्याच्या फोडी मी घालून घेते यामध्ये आणि दोडक्याच्या फोडी मी घातलेल्या आहेत. आता हे हा दोडका आपल्याला चांगला मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने दोन ते तीन मिनिटं छान दोडका मी मसाल्यामध्ये परतून घेतला. असा परतून घ्यायचा, चव छान लागते भाजीला. आता यामध्ये कोमट पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये क-, कोमट पाणी घालून मी घातलेलं आहे. अंदाजे एक ग्लासभर पाणी घातलं होतं. आता अजून थोडंसं मी पाणी घालते यामध्ये. बघा इथे एक ते दीड ग्लास मी पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जशी भाजी घट्ट पातळ बनवायची तसं पाणी घाला. इथे बघू शकताय आपल्या रस्स्याला उकळी आलेले आहे. आता त्यामध्ये गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मीठ घालून आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम करून घेते आणि यामध्ये आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय पाच ते सात चमचे, सहा ते सात चमचे इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातले. तुमच्या आवडीनुसार घाला. मिक्स करून घेते आणि कूट घातल्यानंतर आपल्याला यावर झाकण ठेवून छान असं शिजवून घ्यायचं आहे. याच्यावर मी झाकण ठेवते आणि दोडका शिजवून घ्यायचा आहे आठ ते दहा मिनटं झाकून ठेवून. इथे बघू शकताय दहा ते बारा मिनिटानंतर चेक करूया. बघा भाजी छान अशी दाटसर तयार झालेली आहे मस्त. आता आपण दोडका शिजलाय ते चेक करूया. इथे बघू शकताय या पद्धतीने आपण चेक करायचं आहे. गरम आहे. या पद्धतीने छान असा मऊसूद असा आपला दोडका शिजलेला आहे मस्त. इथे बघू शकताय छान दोडका आपला शिजलेला आहे मऊसूद असा. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे बघू शकताय कोथिंबीर घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं कोथिंबीर घातल्यानंतर एक मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथं कोथिंबीर घातल्यानंतर शिजवून घेतलेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे. आता सर्व करते. मस्त अशी झणझणीत आणि चविष्ट अशी झटपट आपली भाजी तयार झालेली आहे. बघू शकताय एकदम दहा ते पंधरा मिनिटात ही भाजी बनली जाते. बघा एकदम मस्त होते. ज्यांना पण दोडका आवडत नाही ते एकदम आवडीने खातील आणि तुम्ही एकदा या पद्धतीने भाजी बनवली तर परत परत तुम्ही याच पद्धतीने बनवणार. एवढी चविष्ट आणि मस्त होते, तुम्हाला बघूनच कळत असेल. नक्की या पद्धतीने झटपट अशी झणझणीत चविष्ट दोडक्याची भाजी नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.